दिल्लीच्या दूरदर्शनच्या सरकारी नोकरीचा राजीनामा देऊन मी अखेर जिंकू किंवा मरू या बाण्यानी मुंबईला कूच केलं. कारण मुंबई ही तेव्हा राजधानी होती चित्रसृष्टीची आणि रंगभूमीची पण. तेव्हा तिथे जाऊन दार ठोठावणं हाच काय तो आता पर्याय होता. मुंबईला तसं फारसं मला कुणी ओळखत नव्हतं. हां, एक साहित्य संघामध्ये काही वर्षापूर्वी आम्ही केलेला नांदा सौख्यभरेचा प्रयोग आवडला होता लोकांना, तेवढी एक पुण्याई सोडली तर फारसं कुणी ओळखत नव्हतं. मुंबईला मला राहायला जागा नव्हती, पण दोस्त मंडळी खूप होती. आणि अशीच एक मैत्रीण चिन्ना, तिच्या घरी मग मी वास्तव्य केलं. मरीन ड्राईव्हवरच्या एका मोठ्या बिल्डिंगमध्ये तिचा किंवा तिचा म्हणण्यापेक्षा तिच्या वडिलांचा छानसा फ्लॅट होता. आणि हा फ्लॅट म्हणजे होतकरू धडपडणाऱ्या कलाकारांसाठी एक अंतिम आसरा होता. मलाही तिथे जागा मिळाली आणि मी बाई माणूस म्हणून मला चक्क स्वतंत्र खोली मिळाली.
वेळोवेळी या हॉलमध्ये या ठिकाणी राहून गेलेल्या लोकांची यादी खरोखर जबरदस्त आहे. B V Karanth, Girish Karnad, Om Puri, Kulbhushan Kharbanda, Jahnu Barua, Irfan, रघुवीर यादव, भास्कर चंदावरकर, अनिता कंवर इत्यादी इत्यादी. जागा तर मिळाली, पण पोटापाण्याचं काय? पण फारशी चिंता न करता आला दिवस मजेत झेलायचा असं मी ठरवलं आणि सुदैवाने फारसं थांबावं नाही लागलं. एके दिवशी अचानक एक सुवर्ण संधी चालून आली. इंडियन नॅशनल थिएटरचे दामूभाई झवेरी यांनी मला फोन केला. दामूभाई हे मुंबईच्या नाट्यसृष्टीमधले एक धुरंधर. ते अतिशय प्रसिद्ध, लोकप्रिय आणि अतिशय दरारा असलेले असे होते. ते स्वतः मोठे उद्योगपती असून त्यांनी रंगभूमीच्या सेवेचं व्रत अंगीकारलं होतं. त्यांच्या ओजस्वी नेतृत्वाखाली I N टीने गुजराती आणि मराठीसुद्धा नाटकांची अविरत दर्जेदार प्रस्तुती केली. दामूभाई सतत नव्या ताज्या दमाचे नाटककार, दिग्दर्शक आणि अभिनेते यांच्या शोधात असत आणि मला वाटतं त्यांच्या या शोधयात्रेत वारकरी व्हायचा मला मान मिळाला. फिडलर ऑन the roof ब्रॉडवेवर रशियन राज्यक्रांतीच्या आधीच्या खळबळजनक काळाच्या पार्श्वभूमीवर बेतलेलं हे एक नाटक प्रचंड गाजत होतं. त्याचा सिनेमा पण झाला. या नाटकाचा स्वैर अनुवाद व्यंकटेश माडगुळकरांनी केला, बिकट वाट वहिवाट. तर हे नाटक दिग्दर्शित करायला मला पाचारण करण्यात आलं. केवढं आव्हान, केवढं प्रलोभन. मुलांसाठी मी लिहिलेलं आणि बसवलेलं पत्ते नगरीत हे नाटक सोडलं तर याआधी मी कधीच संगीत नाटकाला हात लावला नव्हता. त्यामुळे थोडीशी मी साशंक होते, कारण बिकट वाटमध्ये खूपशी गाणी होती. काळजी नको करूस, दामूभाई म्हणाले. अगं, संगीताची बाजू सांभाळायला एक फार सिद्धहस्त अफलातून व्यक्ती आपल्या गोटामध्ये आहे बरं, जितेंद्र अभिषेकी. जितेंद्र अभिषेकी. दुधात साखरच नव्हे तर केशय, इलायची, जायफळ सगळं काही. माझ्या धाडसी प्रवृत्तीने उसळी मारली आणि दामूभाईंना आपला विचार बदलायचा अवधी न देता मी पटकन हो म्हणून टाकलं. फुलगाव या छोट्याशा खेड्यामध्ये हे नाटक उलगडतं, नाना गवळ्याच्या खोपटामध्ये. नानाला पाच मुली आहेत. त्या पाचींच्या लग्नाची त्याला चिंता आहे, पण तो जास्ती काळजी करणारा इसम नाही, तसा जिगरबाज आहे. त्यामुळे आला दिवस गाऊन साजरा करायचं हे त्याचं ब्रीद. श्रीकांत मोघे हा ताकदीचा गायक नट होता. आम्ही एकमतानी त्याची नानासाठी निवड केली.
त्याच्या बायकोसाठी रेखा कामत या गुणी अभिनेत्रीचं नाव पुढे आलं आणि मी लगेच होकार भरला. गोड गोबरा चेहरा, मोठाले विभोर डोळे, स्नेहपूर्व व्यक्तिमत्व आणि अकृत्रिम अभिनय यामुळे मी तिची चाहती होते. मुंबईला तशी मी नवीन असल्यामुळे बाकीच्या इतर पात्रांची निवड तिची भिस्त मी चक्क दामूभाईंवर टाकली आणि दामूभाईंनी पण चांगले चांगले नट सुचवले. त्यात एक नाव शिंप्याच्या भूमिकेसाठी म्हणजे थोरलीच्या प्रियकरासाठी पुढे आलं, दिलीप प्रभावळकर. मी नाव कधी ऐकलं नव्हतं, मला नाव नवीन होतं, पण त्याला अभिनय जमतो का? मी काहीशा काळजीने विचारलं. दामूबाई हसून म्हणाले, हा काम करतो बऱ्यापैकी, पण पहा तू. आणि आपल्या बऱ्यापैकी अभिनयाने दिलीपनी मग मलाच नाही तर सगळ्यांना गारद केलं.
माझं नामदेव शिंप्याचा रोल होता, तर तो रोल कसा करावा याचं मार्गदर्शन सईताई मला करून दाखवायचं. मला अजून आठवते, पुष्कळाला माझ्या लकबी, माझ्या हालचाली, गळ्यात मी टेप घालतो शिंप्याची, त्याची त्याच्याशी खेळणं, चू चाळा, नंतर या या सगळ्या मुद्रेवरचे भाव, हे सगळं मला सईताई बऱ्याच वेळा करून दाखवायच्या आणि मी त्याप्रमाणे ते करायचो. आणि त्या नाटकाला आणि माझ्या रोललासुद्धा प्रचंड मोठा रिस्पॉन्स मिळाला. एके दिवशी मला आठवतं आता पटकन की कधीकधी सईताईंचा मूड जायचा जरा तालमींमधली बेशिस्त बघून किंवा एखाद्या कलाकाराने त्याच्या मनासारखं नाही केलं तालमींमध्ये तर तसा त्यांचा मूड गेलेला होता. आणि त्या खूप परखडपणे आणि अगदी शिस्तीने सांगत होत्या की कशी शिस्त पाळायला हवी, आणि ते त्या अगदी तिखट तुरट वगैरे बोलत होत्या. अचानक त्या माझ्याकडे वळून म्हणाल्या, तुझा भाबडेपणा मला खूप खरा वाटतो, कीप it up. ती कॉमेंट मला अजूनही आठवते. त्या त्यांच्या एका वाक्यामुळे, तो भाबडेपणा खरा वाटतो आणि कीप it up या वाक्यामुळे मला प्रचंड धीर आला, मला आत्मविश्वास माझा बळावला. आणि नंतर मला असं लक्षात आलं की तो भाबडेपणा मग मी पुढे बऱ्याच कलाकृतींमध्ये वापरला. <laughs>
नंबर दोनच्या जावयासाठी शंकर नाग ठरला. तोही हरहुन्नरी आणि ताज्या दमाचा नट होता. पुढे त्यांनी कन्नड चित्रपटसृष्टी गाजवली. दुर्दैवाने एका मोटार अपघातात तो अकाली दगावला. तिसरा जावई अविनाश खरे. हा तर माझ्या सख्ख्या मैत्रिणीचा म्हणजे मीराचा सख्खा धाकटा भाऊ. तसं अभिनय बेताचाच, पण दिसायला अतिशय रुबाबदार आणि प्रचंड आत्मविश्वास आणि मुख्य म्हणजे वशिला माझा असल्यामुळे त्याची तशी बाजू जरा बळकट ठरली आणि त्याला मग तिसरा जावई म्हणून मुकरर केलं. तर त्यांनी आणि पुतळ्याची भूमिका करणाऱ्या नीतानी आपापली कामं इतकी मनापासून केली की पुढे खरोखरच त्यांनी दोघांनी आपलं लग्न ठरवलं आणि ते केलं.
पंडित अभिषेकींची तद्दन गाणी कर्णमधुर, मोहिनी घालणारी, गारूड करणारी होती. रोज त्यांच्या नव्या नव्या चाली ऐकणं हा एक विलक्षण, अगदी स्वर्गीय अनुभव होता. पंडितजींची नाटकाविषयीची जाण पण अफाट होती. प्रत्येक गाणं प्रसंगानुरूप असे, अगदी नेमकं.
कुणाला खरं नाही वाटणार, पण एक गंमत अशी आहे की मी अकरा वर्षाची असताना सई त्यांच्या एका नाटकात मी काम केलं आहे. मला का नाही गाणं मिळत आहे म्हणून मी हळूच हिंमत करून बुवांना विचारलं की मला एक गाणं द्या ना ह्याच्यात, मला हे गा गाणं द्या. तर म्हणजे जे श्रीकांतजींनी गायलं ते. तर नेमकं हे वाक्य ऐकलं सईताईंनी, तर त्या अशा म्हणाले, काय म्हणाले? म्हणाले काय नाही, ती म्हणते तिला गायचं आहे. तर ते सगळेजण हसले. आणि हे हे अर्थात नंतर माझी ती मनापासूनची खूपच सुप्त इच्छा फिर भोरभईमध्ये पूर्ण झाली असं मी म्हणेन.
नाटकामध्ये दृश्य परिणाम साधायला मला खूप आवडतं. आकर्षक आकृतिबंध, वेधक हालचाली आणि छानशा समूहरचना या वापरल्या तर दृश्याला खूप गंमत येते. आणि ह्या नाटकामध्ये बिकट वाटमध्ये अशा प्रकारचे उद्योग करायला खूप वाव होता. एक प्रसंग सांगते गाण्याचा. सगळेजणं मद्यपान करताहेत एका गुत्त्यामध्ये आणि गाणं म्हणतायत, काठोकाठ भरू द्या प्याला, फेस भराभर उसळू द्या. आणि या गाणाऱ्यांचा, या मद्यपी लोकांचा म्होरक्या आहे गावचा खाटीक. तर या खाटकाचं काम अरुणनी केलं मोठं जोशात अगदी, कारण त्याला गायला बियला खूप आवडायचं आणि विशेषतः अभिनय गाणं असलं तर मग काही विचारायलाच नको. तर अतिशय जोशात हे मंडळींचं गाणं चाललं होतं. आणि त्याच्यात मी एक असं योजलं होतं की हा खाटीक एका टेबलावर, उंच टेबलावर चढतो आणि तिथून तो सूर मारतो. सूर म्हणजे चक्क खाली डोकं वर पाय असा सूर, पाण्यामध्ये सूर मारतात तसा. आणि तो खाली पोचायच्या आत बाकीचे त्याचे सवंगडी त्याला वरचेवर झेलतात आणि मग गाणं चालूच राहतं. हे पाहिल्यावर क्षणभर असं होतं दचकायला की आता हा कोसळणार का काय, पण नाही कोसळत. त्यानंतर आणखी एक दृश्य सांगायचं तर एक स्वप्न आहे या नाटकामध्ये, स्वप्नरंजन आहे आणि ते दुःस्वप्न आहे, म्हणजे नाईटमेअर ज्याला आपण म्हणतो. तर ह्या नाईटमेअरमध्ये सगळे गावचे हजर असतात, एकूण एक गावकरी लोक, आणि म्हणजे साधारण चाळीस एक पात्र स्टेजवर अवतरतात या प्रवेशासाठी.
प्रवेशाला, या स्वप्नाला थोडी काहीतरी गूढरम्यता लाभावी म्हणून ह्या सगळ्या नटांना स्टॉकिंग्स चढवले त्यांच्या डोक्यावरनं. स्टॉकिंग्स चढवल्याने झालं काय की त्यांचे डोळे, नाक, कान सगळं गायब झालं, नुसताच सपाट चेहरा उरला आणि तो काहीतरी असा भेसूर भयान दिसायला लागला. आणि त्या धूसर मंद अशा प्रकाशामध्ये बिन चेहऱ्याची ती सरपटत जाणारी माणसं त्या प्रवेशाला, त्या स्वप्नाला एका वेगळ्याच पातळीवर नेऊन सोडत. नाटकात आम्ही खूप सेट वापरले, म्हणजे नानाचं घर, अंगण, स्वयंपाकघर, पडवी, त्याच्यानंतर गुत्ता, त्याच्यानंतर शिंप्याचं दुकान, बाजार, पा पार वडाच्या झाडाचा, त्यानंतर स्टेशन, रेल्वे स्टेशन चक्क एक वगैरे वगैरे असे खूप सेट्स होते. सारखे सारखं दृश्य बदलत असे आणि सारखं तुम्हाला जागरूक राहायला लागायचं. आणि पात्र पण आधी सांगितल्याप्रमाणे पुष्कळ चाळीस पन्नास लोकांना हलवायचं इकडून तिकडे, त्यांना त्यांच्या हालचाली सांगायच्या, त्यांचे संवाद करून घ्यायचे. आणि एक दिवशी माझं चक्क अवसान गळालं. मला वाटलं नाही हे जमणार आपल्याला, हा जगन्नाथाचा रथ आहे आणि या रथाखाली आपण चेंगरून जाणार. दामूभाईंनी माझी व्यथा ओळखली. ते मला आग्रहाने त्यांच्या घरी घेऊन गेले आणि मग मालतीबाईंचं सुग्रास गुजराती जेवण आणि दामूबाईंचे धीराचे शब्द, ते शब्द मला आजही आठवतात. दामूबाई म्हणाले, सईबेन, ही लढाई तुझी एकटीची नाही, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि ती जिंकायची आहे. आणि समज त्यातूनही जरा तुला वाटलं की नाही जमत आहे आपल्याला, नाहीच आपल्याला हे करता येणार, तर तसं सांग तू, मी तुला मोकळं करेन. हां, ये वादा रहा. बिकट वाटचा शुभारंभाचा प्रयोग रवींद्र नाट्य मंदिरात झाला. प्रयोग छान रंगला. एखादा भुईनळा उसळून वर जावा तसा स्फुल्लिंग उडवत उडवत असे तेजा तेजाचे कण उडवत हे नाटक जे वर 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 चढत गेलं ते चढतच गेलं. प्रचंड दाद मिळाली आणि सगळीकडे सुंदर परीक्षणं लिहून आली आणि प्रेक्षक खुश झाले. परंतु दुर्दैव असं की ह्या नाटकाचे फार फार तर सात आठ प्रयोग झाले बस. कारण काय की इतकी मंडळी, त्या सगळ्यांच्या तारखा जुळवणं, त्या मिळवणं हे फार कर्मकठीण होऊन बसलं. त्यामुळे तो प्रयोग ठरवताच येईना. दुर्दैवाने आजही मराठी रंगभूमीला मिळालेला हा शाप तसाच आहे आणि उशाप नाही अजून सापडला. या नाटकाचा एक वेगळाच कैफ चढला होता आणि गंमत म्हणजे तो अद्यापही पुरता नाही उतरला.
बिकट वाटच्या यशानंतर I N टीने आणखी मला एक नाटक बसवायला दिलं आणि मी तुझी माझी जोडी जमली रे हे नाटक बसवलं. हे आधीच आम्ही दिल्लीला केलं होतं, हिंदी मराठी दोन्हीमधून. आणि बिकट वाटसारख्या <laughs> बिकट नाटकानंतर ही जोडी जमवायची म्हणजे अक्षरशः बुद्धिबळाच्या डावानंतर भिकार सावकार खेळल्यागत होतं. नील सायमन ह्या नाटककाराच्या the odd couple या नाटकाचे दोन अवतार हिंदी आणि मराठी आम्ही दिल्लीला पेश केले होते. हिंदी कैसी ये जोडी मिलाई मोरे राम आणि मराठी तुझी माझी जोडी जमली रे. आता गंमत अशी की हिंदी नाटकाला प्रचंड गर्दी व्हायची, अगदी हाऊसफुल, आणि हास्याचे फवारे पण थांबतच नसत उडायचे. सतत सुरू झाल्यापासून नाटक लोकांचा हशा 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 क्वचित टाळ्या आणि खूप दंगल होत होत प्रेक्षकांची असं हे नाटक पार पडे. आणि मराठी नाटक म्हणाल तर मध्येच असं एवढंसं क्वचित थोडंसं अगदी माफक असं हसणं, थोडीशी माफक अशी दाद आणि संयम पाळून प्रेक्षक नाटक बघतोय असा सतत आभास. आणि गर्दी पण अगदी सुमारच, म्हणजे जवळजवळ नाहीच. त्यामुळे आम्हाला नवल वाटायचं की हा काय प्रकार आहे, मराठी नाटक का असं कमी पडतं आहे आणि हिंदी नाटक एवढं भरभरून जात आहे, याचं कारण काय आहे? नंतर आमच्या असं लक्षात आलं की कथानकाचा आशय जो होता तो एका घटस्फोटीत जोडगोळीवर होता. म्हणजे दोन दोस्त, अगदी जानी मित्र, आणि दोघंही घटस्फोट झालेले, दोघांच्या बायकांनी वेगवेगळ्या कारणांसाठी त्यांना सोडचिठ्ठी दिलेली. आणि मग शेवटी हे दोघंजणं ठरवतात की मग आपण एकत्र राहूया, आपापले बायका सोडून गेल्या आहेत तर आपण दोघांनी का एकत्र राहू नये असं म्हणून ते एकत्र राहतात. आणि ज्या कारणांसाठी बायका त्यांना सोडून गेल्या असतात तेच घडतं पुन्हा आणि परत ते दोघांची फारकत होते. असं ते गमतीचं नाटक आहे. पण कुठेतरी आम्हाला असं जाणवलं की मराठी लोकांना घटस्फोट या विषयावर टिंगल मस्करी केलेली फारसं रुचलं नाही. म्हणजे लग्न मोडलं आणि तुम्ही टवाळकी करता, तुम्ही त्याचा विनोद करता, तुम्ही त्याच हसण्यावरही नेता, असा त्यांचा एक सूर जाणवला. आणि मुंबईला सुद्धा गंमत म्हणजे जेव्हा I N टीसाठी पुन्हा हे नाटक केलं तेव्हासुद्धा मराठी लोकांनी नाही फारशी दाद दिली, त्यांनासुद्धा ते फारसं नाही रुचलं आणि मराठी प्रेक्षक खूप आला नाही तुझी माझी जोडीला, आणि थोडे दिवसांनी ते बंद पडलं. शेजार धर्म हा धागा पकडून मी एक नवा खेळ किंवा रिव्ह्यू लिहिला, सख्खे शेजारी. वेगळ्या स्वतंत्र चुली मांडूनही एकत्र कुटुंबाप्रमाणे राहणाऱ्या शेजाऱ्यांबद्दल मला प्रचंड कुतूहल आणि प्रेमभाव वाटत आलाय अगदी लहानपणापासून. तर आता माझे शेजारी रंगभूमीवर उतरणार होते.
सुदैवाने आम्हाला एक संस्था लगेच मिळाली, रंगयात्री मधुकर नाईक यांची. या नाटकात सगळ्यात वडील दाम्पत्य म्हणजे कृष्णा आणि तात्या, म्हणजे अरुण जोगळेकर आणि सुहास जोशी. अरुणला तात्याचा रोल अगदी हात मोजासारखा फिट्ट बसला. सुहास जोशी तर बोलून चालून माझी चिल्ड्रन्स थिएटरमधली बदामची राणी, अगदी माझी लाडकी आणि खूप लाघवी. हुशार, कल्पक आणि काहीसा विक्षिप्त असा मंगेश कुलकर्णी मग जगनच्या भूमिकेसाठी आला. त्याची बायको निर्मल म्हणून आली अभिनय निपुण, हुशार आणि चुणचुणीत मीना गोखले, म्हणजे आजच्या आपल्या या कडीची आजची दिग्दर्शिका. मकरंदच्या भूमिकेसाठी नवा उगवता सितारा मराठी रंगभूमीवरचा सतीश पुळेकर आला आणि नृत्याचं छान अंग असलेली गुणी संजीवनी बिडकर ही शर्वरीसाठी रुजू झाली. सातवी एक आगंतुक भूमिका होती, ती भूमिका केली अरुण होर्णेकर या हर हुन्नरेकर नटानी. म्हणजे कधी म्युनिसिपल सर्वेयर, कधी दारुड्या, कधी चोर, कधी बटाटे वडेवाला इत्यादी इत्यादी सगळ्या भूमिका त्यांनी पार पाडल्या. या खेळासाठी मी तीन गाणी लिहिली. त्यातलं शीर्षक गीत खूप महत्त्वाचं होतं. यशवंत देवानी या गाण्याचं चाली बसवायचं कबूल केलं आणि माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यांची पहिलीच संगीत सलामी अगदी विलक्षण होती. नाना मुख्य दरवाजातून आत आले ते मुळी गात गातच, एक हात कानावर आणि दुसरा हवेत. शेजारी शेजारी आम्ही सख्खे शेजारी, आमचा खेळ मांडीला वेशीच्या दारी. प्रत्येक कलाकाराचे काही जपून ठेवलेले, जतन केलेले असे सुंदर क्षण असतात. माझे हे सुवर्ण क्षण नानांच्या कृपेने मला मिळाले. ते अतिशय मोलाचे आहेत, ते मी पण जतन करून ठेवले. रेशीम लढी सुळसुळत जाव्यात तद्वत शेजारीचा प्रयोग उलगडत जात असे. मग दहा बारा प्रयोगांनी मी जाणं बंद केलं, कारण आता तशी गरज नव्हती. पण झालं काय की त्यामुळे नटांनी, विशेषतः पुरुष नटांनी भलताच फायदा घेतला. नको तितके अंगविक्षेप करणं, तोंड वेडीवाकडी करणं, भुवया उंचावणं वगैरे वगैरे प्रकार त्यांनी सुरू केले. नाही ती वाक्य घुसडणं. दुर्दैवानी आजही पदरचं वाक्य बोलायची प्रथा कमी झाली नाही आहे. आचार्य अत्रे म्हणाले होते, माझ्या ताजमहालाला तुमच्या विटा नका लावू.
आता मी ताजमहाल बांधल्याचा आव नाही आणत, परंतु जे काही साधं बागडं जे माझं आहे ते राहू दे की तसं, का ते सुधारता? किंवा पु ल देशपांडे म्हणाले होते त्याप्रमाणे एवढी खुमखुमी असेलच तर तुम्ही आपलं एक स्वतंत्र नाटकच लिहा ना, कोणी अडवलंय? चारशे प्रयोगानंतर शेजाऱ्यांचा तसाच ताजेपणा कायम राहिला. काही कलाकार मात्र बदलले. संजीवनीच्या जागी माथुर आली, प्रतिभा माथुर, आणि सुहासची जागा घेतली रजनी वेलणकरनी. रजनी वेलणकरवर दडपण मात्र प्रचंड होतं, कारण सुहासनी कृष्णाला कुठल्या कुठे वर उंचावर नेऊन बसवलं होतं. पण रजनीनी आपला एक वेगळाच गोडवा या भूमिकेला बहाल केला. हे नाटक दूरदर्शनवरून प्रसारित झालं आणि मग त्याचे गुजराती आणि हिंदी हेही अवतार मंचावर झळकले. एक हृदयद्रावक आठवण सांगावीशी वाटते. बालगंधर्वमध्ये आमचा प्रयोग चालू होता आणि छान मजेत चालला होता, खूप लोकं प्रचंड हसत होती आणि अचानक काहीतरी प्रेक्षागृहात गडबड सुरू झाली, काहीतरी घबराट जाणवली. एका दुसऱ्या तिसऱ्या रांगेवरच्या प्रेक्षकाचं निधन झालं होतं. अर्थातच मग पडदा पडला आणि सुदैवाने त्या गृहस्थाचे आप्त लोक बरोबर होते, त्यामुळे ताबडतोब ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना हलवण्यात आलं. पण साहजिकच सगळे सुन्न झाले. एका विषण्ण अशा शांततेनंतर पुन्हा नाटक सुरू झालं. The show must go on. पण आपल्या नाटकामध्ये असं काही व्हावं याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच अतिशय खिन्न वाटलं. काही दिवसांनी एक पत्र आलं आम्हाला. त्या पत्राचा थोडक्यात गोषवारा असा की गेल्या महिन्यात आपलं नाटक पाहायला आम्ही आलो होतो, आमचं सगळं कुटुंब. आमच्या बाबांना तिसरा आणि अखेरचा हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच ते गेले. डॉक्टरांचा सल्ला न जुमानता उरलेले दिवस छान मजेत घालवायचे असं त्यांनी ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे ते आपल्या नाटकाला आले आणि सतत हसून ते दाद देत होते. त्यांचे शेवटचे क्षण अतिशय आनंदात घालवले त्यांनी आणि त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. पुढे तीस वर्षाच्या अवधीनंतर सुयोग या संस्थेसाठी सुधीर भटांचं पुन्हा आमंत्रण आलं सख्खे शेजाऱ्यांसाठी आणि मग एका नव्या संचाला गवसणी घालून पुन्हा हे नाटक आम्ही स्टेजवर आणलं. हाही प्रयोग खूपच छान झाला.
आत्तापर्यंत पुस्तक छापायचं मी टाळलं होतं, पण आता ठिकठिकाणून संहितेसाठी मागणी येऊ लागली, अगदी परदेशातून सुद्धा. तेव्हा शेवटी मग आम्ही असं ठरवलं की सुयोगच्या शेजाऱ्यांच्या शंभराव्या प्रयोगाच्या दिवशी सख्खे शेजारीचं प्रकाशन करायचं आणि कॉन्टिनेंटल प्रकाशननी काढलेल्या मग पुस्तकाचं प्रकाशन झालं. हाही एक सुयोगच म्हणायचा.